नवप्रभात न्यूज नव्या दिवसाची नवी बातमी शहरात खून वाहनांची तोडफोड आणि जाळपोळ अशा गंभीर गुन्ह्यात अल्पवयीन मुलांचा वाढता सहभाग पुणे पोलिसांसमोर नवीन अहवाल बनला आहे नुकत्याच झालेल्या दोन कुणाच्या घटनांमुळे या मुद्द्याला पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात झाली आहे मंगळवारी तिघा अल्पवयनांच्या टोळीने केलेल्या हल्ल्यात एका अल्पवयनाचा खून झाला भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झालंय पोलिसांच्या माहितीनुसार आंधेकर टोळी तसेच इतर उपद्रवी गटांमध्ये पंधरा ते सतरा वर्षे वयोगटातील मुलांचा सक्रिय सहभाग आढळून येत आहे किरकोळ वादातून सुरू होणारी ही गुन्हेगारी पुढे गंभीर गुन्ह्यांपर्यंत पोहोचते सोशल मीडियावरून निर्माण होणाऱ्या टोळ्यांची नावे प्रतिष्ठा मिळवण्याची स्पर्धा आणि गँग कल्चर यामुळे या, या मुलांना गुन्ह्याचा मोह पडत असल्याचं समोर आले आहे शहरातील विविध भागांमध्ये वाहनांची तोडफोड वाहनांची जाळपोळ खुणाचा प्रयत्न खून या गंभीर गुन्ह्यांमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये अल्पवयीन मुलांना सहभागी करून घेतले जात आहे पोलिसांच्या म्हणण्यानुसार अल्पवयीन आरोपींना मिळणारी शिक्षा मोठ्यांपेक्षा तुलनेने कमी आहे त्यांची रवानगी बालसुधार गृहात केली जाते काही दिवस किंवा महिन्यानंतर ही मुले परत समाजात येतात आणि पुन्हा टोळी बाजारांच्या संपर्कात येऊन गुन्हेगारीला चालना मिळते त्यामुळे त्यांना शिक्षा होण्यापेक्षा रोमांच मिळत चुकीची मानसिकता निर्माण होत आहे अल्पवीन असल्याने चौकशी अटक आणि कारवाई करताना पोलिसांना विशेष नियमांचे पालन करावे लागते त्यामुळे कार्यवाहीला वेळ लागतो तसेच पालकांचे दुर्लक्ष मोबाईल विशेषतः सोशल मीडियाचा बेजबाबदार वापर हा देखील या वाढत्या गुन्हेगारीला मोठा कारणीभूत घटक असल्याचे काही अधिकाऱ्यांचे निरीक्षण आहे आपले परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा